नंदेश्वर आलोय, नंदेश्वर तालुका मंगळवेढा. आमच्या गावात कमीत कमी एक हजार मताचं लीड मिळेल भगीरथ दादाला. याचं कारण काय आहे? याचं कारण हे आहे, पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न पहिल्यांदा नानां मांडला, त्याच्यानंतर नानाचं आकस्मिक निधन झालं, त्याच्यानंतर भगी भगीरथ दादाच्या पत्नी ज्या आहेत प्रणिता वहिनी, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदारसंघात गाव भेटी घेतल्या. लोकांच्या पंढरपूर तालुक्यातल्या पहिल्या गावापासून त्या शेवटच्या गावापर्यंत, शेवटच्या घरापर्यंत त्या पोचलेल्या आहेत. भगीरथ दादाचा विचार, भारत नानाचा विचारही पोचवलेला, त्यांनी काम केलंय. त्याच्यानंतर भगीरथ दादाच्या आईने सांगितलं पण मंगळवेढ्यातल्या सभेत, माझा भगीरथ तुमच्या ओटीत टाकते, त्याचा सांभाळ करा. तर ही जनतानं सांभाळ करायचं ठरवलेलं आहे, हे नक्की करेल. आणि कमीत कमी भगीरथ दादा आता इथं पंढरपूरमध्ये सांगितलं होतं, भगीरथ त्या प्रणिता वहिनीने सांगितलं होतं, एक कार्यकर्ता आमचा मिश्किलपणे म्हणला, दा दादाचं नाव घ्या, दादाचं नाव घ्या, दादाचं नाव घ्या म्हणल्यानंतर वहिनी म्हणल्या दा आमदार साहेब म्हणल्या, आणि मी त्यांच्या आमदारीने असं म्हणलं आमच्या वहिनी, तर आमदार साहेब आज आम्ही आमदार करूनच त्यांना घरला जाणार आहे. आणि कमीत कमी दादा आमचे दहा ते वीस हजार मताच्या फरकानं नाही निवडून आले तर चॅलेंज आहे आपलं. फक्त भगीरथ दादाला मतदान देण्याचं कारण हे नानाचा विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेला आहेत आणि आम्हाला पुढे पोचवायचं आहेत, याच्यासाठी आम्ही इथं आलोय. आम्हाला काय बाकीचं काय ह्याच्यात सोयरसुतक नाही, कोण येतोय कोण, आम्ही आतापर्यंत कुठल्या इलेक्शनमध्ये पुढे बाहेर पडत नव्हतो किंवा मध्ये येत नव्हतो, कारण ह्याचं काय आमच्याच गावात आमचंच खच्चीकरण करायचा प्रयत्न बऱ्याच वेळाला झालाय. तर आम्हाला सर्वसामान्याला जर न्याय द्यायचं कोण जर म्हणत असेल आणि देत असेल तर फक्त भालके नानाच्या घराकडे आम्ही मोठ्या आशेनं बघतोय. आणि भगीरथ दादा विजय व्हावा ही आमची मनापासून इच्छा आहे आणि मी देवाला नवस सुद्धा बोललोय.
तर भगीरथ दादांची खासियत सांगत असताना नानांनी केलेलं कार्य आणि त्याही पेक्षा नानांच्या सुनबाई यांचं जे कौतुक केलेलं आहे, खरंच त्या घरातल्या अगदी महिलेपर्यंत चुलीपर्यंत जाऊन त्यांनी प्रत्येक गोष्ट स्वतःहून पुढे होऊन केलेली आहे, हेही त्यांनी नमूद केलंय.
आणि एक आदर्श पत्नी काय असावी ही भगीरथ दादाच्या मालकीनीकडे बघून करावं, कारण त्यांनी एक महिला असून सुद्धा प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेले आहेत, ह्याचा आम्हाला गर्व आहे ना, अभिमान आहे.
मतदारसंघाच्या फेरी क्रमांक सात अखेर मतमोजणीची आकडेवारी पुढील प्रमाणे घोषित करतो. अवताडे समाधान महादेव बत्तीस हजार सातशे त्रेचाळीस, दत्ता रामचंद्र वाडेकर एकशे पंच्याण्णव, धोत्रे दिलीप काशीनाथ दहाशे साठ, भालके भगीरथ दादा भारत बत्तीस हजार पाचशे पस्तीस.
बोला तुम्ही तिकडे चालू राहतोय.
दाढीचा हाबडा सगळ्यांना कळला, ह्याच्या आधी भीतून मोरबी कळणारा दाढीचा हाबडा काय असतो ते. बस नऊशे नव्याण्णव.
गायकवाड अमर सुरेश चौऱ्याहत्तर,
आताची जी आकडेवारी आली आकडेवारीवरती काय बोलणार?
काय ना, लीड वाढणार आहे दादांना, ह्यात काय वितर काय काळजी नाही. हा, लीड वाढणार जाणार आहे दादांना.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या पूर्ण निवडणुकीची गेम चेंजर ही प्रणितीताई भालके ठरणार आहे.
तेवीस, ॲडव्होकेट शेतकरी बापू दादा तीस, वाघमारे संजय हनुमंत एक्क्याऐंशी, विठ्ठल भीमराव बोरखडे त्रेसष्ट, श्रीकांत श्रीमंत बोरडे पंचेचाळीस,
हा.
आणि आताची जी आकडेवारी आहे ती तुम्हाला समाधानकारक आहे.
सिद्धराम सोमन्न काकणकी अडतीस, ज्ञानेश्वर अरुण पंचवाघ चोवीस,
आतापर्यंत जी आकडेवारी आहे ती सगळ्या तुम्ही ऐकलेली आहे.
ऐकले.
नोटा दोनशे एकतीस, एकूण
त्यामध्ये सगळ्यात पुढं दादा आहेत.
दादा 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 नेता.
मते सत्तर हजार नऊशे चौऱ्याण्णव. धन्यवाद.
भगीरथ दादा भालके फक्त.
मला एवढंच म्हणायचं आहे, नानांनी जी का पस्तीस गावच्या पाण्याची योजना चालू केली होती त्याचं श्रेय लोकांनी घ्यायला चालू केलं, दुसऱ्या उमेदवारांनी कुणी घेतलं काय ना, आम्हाला त्याच्यावर बोलायचं नाही. पण भालके नानानं योजना काढली होती, प्रत्येक याच्यावरती गा नाल्यावरती गा वड्यावरती रस
अडीच वर्ष झालं तुमचे, तुम्ही अध्यक्ष होता, अडीच वर्ष झालं, तुम्ही काय केलं इथं?
ए थांबा. र- रस्त्यावरती जिथं जिथं नालं होतं किंवा जिथं जिथं वड होतं त्या ठिकाणी पूल बांधण्याचं काम नानांनी केलं, नानाची कामं दिसत होती.
लीडवर आहे ना आता, लीडवर कोण आहे बघा.
तर आता पुढच्या काळात आमची अपेक्षा भगीरथ दादांच्याकडून एवढीच आहे, पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी पहिला सोडवला पाहिजे, त्याच्याबरोबर मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला पाहिजे, धनगर आरक्षणाच्या प्रश्नासाठी त्यांनी प्रयत्न केलं पाहिजे, लिंगायत समाजाच्या आरक्षणासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि आदरणीय जरांगे दादाजी त्यांच्या याला समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जे लढ लढते झगडतेत त्याला पाठिंबा द्यावा आणि त्या तो प्रश्न त्यांनी विधानसभेत मांडून सोडवावा. आणि सगळी जनता तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही भ्यायचं काय कारण नाही, फक्त येणार आणि येणार भगीरथ दादाच निवडून येणार.
भगीरथ दादा भगीरथ दादा भगीरथ दादा असं निवडून येणार आहे की पुढच्या गाड्याला तलब झालं नाही पाहिजे, उभं राहायला सुद्धा तलब झालं नाही पाहिजे.
बर, तुम्ही काय केले? रस्त्याची कामं काय केली सांगा मला. रस्त्याची टेंडर घेताय, काय करताव? मला भगीरथ दादा फिक्स आमदार, आमचा दादा ओले आमदार, भगीरथ दादा आमदार.
मी पंढरपूर तालुक्यातील रहि- स्थानिक रहिवासी आहे. आज पंढरपूर शहरामधील अनेक समस्या आहेत. पार्किंगची समस्या असेल, प्रस्तावित पंढरपूर प्राधिकरणाचा प्रश्न, अनेक प्रश्न असतील. त्या प्रश्नासंदर्भात पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातल्या प्रश्नांची अ, मागणी, त्या संदर्भात जे जे आवाज उठवायचं काम विधानसभेमध्ये एक सक्षम उमेदवार हवा आहे आपल्याला, त्यासाठी आता भगीरथ दादा आपले आघाडीवर आहेत. आणि त्याचबरोबर
आणि विजय निश्चित आहे भगीरथ दादांचा.
ह्या
गाडीचा हाबडा दाखवला ह्यांना.
या यासोबतच
बारा बलुतेदारांना भारत नानाचा कोण हिंदू नाही, कोण मुस्लिम नाही, भारत नानाचा एकच पक्ष, एक हम सब एक है.
यासोबत यासोबत
कोण हिंदू नाही, मुस्लिम नाही, कोण नाही, कोण नाही.
समजा समाज भारत नाना सांभाळलेला आहे.
यासोबतच भगीरथदादा आमचे विठ्ठल परिवाराचे नेते आहेत, आदरणीय औदुंबर अण्णा पाटील यांनी विठ्ठल परिवाराची स्थापना केली आणि आताच आलेल्या बातमीनुसार माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे नेते अभिजितदादा पाटील पाच हजार दोनशे मतांनी आघाडीवर आहेत. आमची विठ्ठल परिवाराने एकजूट व्हावं आणि दोन आमदारांनी आमच्या पंढरपूर मांडा माढा तालुक्यातील विठ्ठल परिवाराचं नाव विधानसभेत गाजवावं हे आमच्या सर्व समस्त पंढरपूर तालुक्यात तीन आमदारांनी तीन आमदारांनी तीन आमदारांनी व्हावं हीच आमची.
विठ्ठल परिवार एकजूट होणार. हे दोन आमच्या हावड्यांनी दाखवून द्यावं.
भगीरथ दादा भगीरथ दादा भालके फिक्स आमदार आहे, ही ठाम मत आहे आमचं.
भारत नाना एक पक्ष, समधी पक्ष.
भगीरथ आहे.
ही गर्दी तुम्ही पाहताय, यांचा सर्वांचा एकच नेता नाव घेत आहे ते ते म्हणजे भगीरथ दादा भालके. भगीरथ दादा भालके यांच्यावरती जनतेचं जे प्रेम आहे ते आपण पाहत आहात. त्यांच्या मतानुसार इथं कोणी हिंदू नाही, कोणी मुस्लिम नाही, सर्व मानवी समाजासाठी जे नानांनी काम केलेलं आहे आणि त्या प्रत्येक माणसाचं मत हे मानवतेला म्हणजेच भगीरथ दादांना दिलेलं असं त्यांनी सांगितलेलं आहे. चला, Akhand Marathi News पुन्हा पुढच्या फेरीचे अपडेट घेऊया. धन्यवाद.